पक्षातून दिवटे गेलेले बरे असं म्हणत ठाकरेंनी पक्षातल्या आउटगोईंगचं समर्थन केलं. भावनेच्या भरात किंवा प्रेमापोटी आपण अयोग्य माणूस अनेकदा जवळ ठेवतो, मात्र तोच अयोग्य माणूस स्वतःहून गेला की चला बला गेली असं वाटतं, असंही उद्धव ठाकरेंनी मुलाखतीमध्ये म्हटलंय.
काही वेळेला साचलेल्या डबक्याला थोडंसं एक आउटलेट द्यावं लागतो आणि नवीन झरा यावा लागतो. ज्या गोष्टी आपण थोडंसं मी असं म्हणेन की एखाद्या वेळेला भावनेच्या भरात किंवा प्रेमामुळे आपण करत नाही आणि कळते हा माणूस अयोग्य आहे, पण काय करणार, तो स्वतःहून जातो आणि त्याची जागा नवीन दुसरा माणूस घेतो. तेव्हा बरं वाटतं की अरे सर बला गेली एक. आत्ता जे आमच्यातनं गेले ते तिकडे जाऊन काय काय दिवे लावतात तुम्ही बघताय.
दिला. होय.
त्याच्यामुळे असे हे दिवटे गेलेले बरे ना.
होय.
आता ते जिकडे गेले तिकडे काय प्रकाश पाडतात तो कळतोय तुम्हाला.